बघा मच्छी एकदम ताजी आहे.
ने बोंबील ने बोंबील मोठे आहेत.
मावशी बोलताय दोनशेचं बोलतं सगळं घेऊन जा. बघा किती स्वस्त आहे ते.
उद्या चारशे रुपये भरायला लागतील.
उद्या चारशे रुपये बोलतं भरायला लागतील. नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत करंजाला जेट्टीवर मच्छीसाठी आलो खास करून. संध्याकाळचं जवळजवळ सात वाजले आणि इतक्या संध्याकाळी आपण आलेलो आहोत मच्छीसाठी. पण मच्छी काय मार्केटला भेटल याची शक्यता नाही, कमी असेल. कारण कसं आहे, बोटी सगळ्या किनाऱ्यावर आहेत, गेल्याच नाही बोटी, कारण वादळ वारा पाणी इतका होता त्याच्यामुळे बोटी काय मच्छीला गेल्या नाही. तर चला, जी काय मच्छी भेटेल आपल्याला थोडीफार ती घेऊ. मार्केट बघा तुम्ही, कायच भरलेला नाही, थोडीफार असतील दुकानं, घेऊ थोडी मच्छी बस. आपल्याला घरगुतीसाठी पाहिजे ती मच्छी, त्याचसाठी खास करून आपण संध्याकाळची वेळ आहे सातची आणि मच्छीला आलेलो आहोत आपण. बोटी सगळ्या किनाऱ्याला लागलेल्या आहेत, कारण त्या मच्छीला गेल्याच नाही, कारण वादळ वारा पाणी इतका होता त्याच्यामुळे बोटी मच्छीला गेल्याच नाही. म्हणून तर बघा मार्केट सगळा शांत शांत दिसतंय तुम्हाला. आज मार्केटच नाही भरला बघा. बघा मार्केट कायच नाही भरला, जवळजवळ बारा ते पंधरा दुकानं फक्त आहेत. दुकानं म्हणजे मच्छीची दुकानं. बागर. आज मच्छी मार्केट कायच नाही भरला, कारण बोटी तुम्ही बघू शकता किनाऱ्यावर सगळ्या लागलेल्या आहेत. का तर वादळ वाऱ्याच्या त्या गेल्याच नाही. बोंबील, चिंबोरी, रावस, हा यो नारबा आहे, यो ससा, यो टोल. बघा मच्छी एकदम ताजी आहे.
ने बोंबील ने बोंबील मोठे आहेत.
मावशी बोलताय दोनशेचं बोलतं सगळं घेऊन जा. बघा किती स्वस्त आहे ते.
उद्या चारशे रुपये भरायला लागतील.
उद्या चारशे रुपये बोलतं भरायला लागतील. ही बघा चप्पल.
बघा, आम्ही चप्पल मासा घेतला, त्याच्या तुकड्या बनवतो, तोराला दिला इथं, कारण चप्पलाचा भाव बघा एकदम सफेद. मावशी बोलते युट्यूब वाला दादा आहे. चप्पल मासा घेतलेला दोनशे रुपयाचा घेतला, पण बघा गती तुकड्या भरल्या.
ये मला होत ना याच्यात.
घेतला मावशी सगळा मच्छी घेतली. बघा चप्पल मासा आम्ही तोरून घेतला आणि याच्यात सुरमई आहे आणि बल घेतलं, बल हे बघा.
काय बोलता?
चला आता डायरेक्ट घरी जाऊ.
कामगार आहे तुम्ही तर जाम महाग आहे.
पिशवी घेतली, आता चाललो घरी. तर आपल्याला मार्केटमध्ये फक्त चप्पल भेटली, चप्पल मासा, बला आणि सुरमई, तीन मच्छी फक्त भेटली आपल्याला. पण पाहिजे तशी मच्छी नाही अवेलेबल, कारण मार्केटच नाही भरला, कारण बोटी सगळ्या किनाऱ्यावर लागल्या. तर चला आता झाला आपला जावाचा टाइम घरी. ऑडी इथं उभी आहे. चला बाय बाय, येऊ नंतरचे टायमिंगला इथं आपण मच्छीला. तेव्हा बघा मच्छी किती असेल इथं, कारण आता सध्या काहीच नाही मच्छी.